उल्लास नवभारत साक्षरता कार्यक्रम पायाभूत साक्षरता संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी म्हणजे असाक्षर व्यक्तींचे पेपर दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते पाच, म्हणजे आपण सकाळी दहा वाजेपासून कोणत्याही वेळेस तीन तास त्यांचे पेपर घेऊ शकतो पाच वाजेच्या आतमध्ये. पेपर होणार आहे दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या एफ एल एन टी परीक्षेस कोण पात्र असणार आहेत, कोण पेपर देऊ शकतात, ते दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस ते तेवीस मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी नोंदणी झालेले परंतु परीक्षेस न बसलेले असाक्षर म्हणजे मागच्या वर्षी बसलेले न बसलेले असाक्षर व्यक्ती पेपर देऊ शकतात. परत परीक्षा दिलेले परंतु सुधारणा आवश्यक म्हणजे नीड इम्प्रुव्हमेंट म्हणजे नापास झालेले असा शेरा प्राप्त असलेले असाक्षर वर पंचवीस सव्वीस म्हणजे यावर्षी उल्हास मोबाईल ऍप्सवर नोंदणी झालेले असाक्षर या ठिकाणी पेपर देऊ शकतात. पेपर देणारे ते असाक्षर व्यक्ती. या ठिकाणी आपण सर्वसाधारण सूचना पाहूया. त्यांचा सिलेबस काय असतो तो उल्हास भाग एक, उल्हास भाग दोन, उल्हास भाग तीन, उल्हास भाग चार. आता असाक्षर व्यक्तींना काय करावं लागणार एफ एल एन टी परीक्षेस येताना म्हणजे असाक्षर व्यक्तींचे पेपर होणार आहेत एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला, ते येताना असाक्षर व्यक्तीने स्वतःचा एक I card size photo नोंदणी फॉर्मवर लावण्यासाठी आणावा, म्हणजे एक फोटो घेऊन या, I card size photo. जन्मतारखेचा पुरावा म्हणून असाक्षर व्यक्तीने स्वतःचे मतदान ओळखपत्र, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा बँक पासबुक यापैकी कोणतेही एक ओळखपत्र असणे आवश्यक आहे, जेणेकरून उत्तरपत्रिकेतील प्रथम पानावर माहिती भरण्यास सहज शक्य होईल. पुढे पाहूया. प्रश्नपत्रिका ही मूलभूत साक्षरता संख्याज्ञान यांच्याशी संबंधित खाली तीन भागामध्ये विभागलेली असून एकूण एकशे पन्नास गुणांचे पेपर आहे. बघा, जो पेपर होणार आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला तो एकशे पन्नास गुणांचा होणार आहे. त्यामध्ये भाग पाडलेले, भाग क वाचन पन्नास गुणांचा, भाग ख लेखन पन्नास गुणांचा, भाग ग संख्याज्ञान पन्नास गुणांचा, असे एकशे पन्नास गुणांचा आहे. परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी प्रत्येक भागासाठी तेहतीस टक्के, बघा प्रत्येक भागासाठी तेहतीस टक्के म्हणजे साडे सोळा गुण, जवळजवळ सतरा गुण म्हणजे साडे सोळा गुण मिळणे अनिवार्य आहे, मिळालेच पाहिजे तेव्हाच तो पास होईल. एकूण एकशे पन्नास गुणापैकी तेहतीस टक्के गुण म्हणजे साडे एकोणपन्नास टक्के गुण अनिवार्य असतील. कोणत्याही एका भागाचे तेहतीस टक्के गुण होण्यासाठी कमी पडलेले जास्तीत जास्त पाच वाढीव गुण आपल्याला देता येईल. बघा, पाच गुण ग्रेस गुण आपल्याला देता येणार आहे. कोणत्याही तिघापैकी तिघ हे भाग मिळून वाचन, लेखन आणि संख्याज्ञान या तिघा मिळूनच एकदाच आपण म्हणजे पाच गुण, समजा इथं दोन गुण दिले, इथं तीन गुण दिले, असं म्हणजे आपण जास्तीत जास्त पाचच गुण यामध्ये देऊ शकतो, परंतु तीनही भागाचे मिळून पाच पेक्षा जास्त गुण, जास्त ग्रेस गुण देता येणार नाही.
पुढे पाहूया या ठिकाणी. परीक्षेची वेळ सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत असेल, म्हणजे प्रत्यक्ष पेपरचा कालावधी तीन तासाचा असेल. दिव्यांग व्यक्ती असेल तर साठ मिनिटे म्हणजे एक तास त्याला शिल्लक देण्यात येणार आहे. सदर एफ एल एन परीक्षेसाठी परीक्षार्थी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वरील कालावधीत कधीही घेता येऊ शकेल. पुढे पाहूया. परीक्षा ऑफलाईन पद्धतीने होईल, म्हणजे परीक्षार्थींना प्रश्नपत्रिकेची हार्ड कॉपी देण्यात येईल. प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका एकत्रित असेल. आता या ठिकाणी बैठक क्रमांक कसं लिहायचं बघा. आपला शाळेचा जो युडायस क्रमांक आहे तो या ठिकाणी पूर्ण टाकून द्यायचा. म्हणजे बघा, जो बैठक क्रमांक आहे, जो सीट नंबर आहे असाक्षर व्यक्तींचा, या ठिकाणी आपल्या शाळेचा युडायस क्रमांक टाकून द्या. त्याच्यानंतर बैठक क्रमांक म्हणजे इथं शून्य शून्य एक असं टाकायचा. या ठिकाणी दिलेलं आहे सविस्तर. परीक्षा क्रमांक देताना शाळेचा अकरा अंकी युडायस कोड घेऊन त्यापुढे परीक्षेच्या दिवशी आलेल्या परीक्षार्थ्यांना पुढील प्रमाणे बैठक क्रमांक द्यावे. झिरो झिरो एक, झिरो झिरो दोन, झिरो झिरो तीन, झिरो झिरो चार, झिरो झिरो पाच, झिरो झिरो सहा याप्रमाणे चौदा अंकी परीक्षा केंद्र क्रमांक संचालकांनी पर्यवेक्षकाच्या मदतीने उत्तरपत्रिकेवर इंग्रजी अंकामध्ये अचूक नमूद करून उत्तरपत्रिका परीक्षार्थ द्यावा आणि ते इंग्रजीमध्येच आपल्याला नमूद करायचं आहे. शाळेचा युडायस नंबर जर सत्तावीस पंचवीस झिरो पाच झिरो चार सातशे एक असेल तर त्या शाळेतील परीक्षा केंद्रातील पहिल्या परीक्षार्थींनी परीक्षा क्रमांक आपल्याला परीक्षा क्रमांक सत्तावीस पंचवीस झिरो पाच झिरो चार सातशे एक नंतर झिरो झिरो एक असेल. म्हणजे या ठिकाणी दिलेलं बघा बैठक क्रमांक कसं, म्हणजे त्याचा सीट क्रमांक, त्या असाक्षर व्यक्तीचा सीट क्रमांक या ठिकाणी समजून सांगितलेला आहे. नंतर परीक्षा केंद्र क्रमांक कसं टाकायचं आपल्याला हे या ठिकाणी दिलेले आहेत. वरील सूचना सहा मधील रकाना क्रमांक तीन ते अकरा जिल्हा कोड ते स्कूल कोड पर्यंत हा नऊ अंकी परीक्षा केंद्र क्रमांक असेल. म्हणजे बघा, आपला परीक्षा केंद्र क्रमांक आपला शाळेचा युडायस क्रमांकच असतो, मात्र आपण जो सुरुवातीला राज्याचा सत्तावीस लिहित असतो बघा, सत्तावीस झिरो चार, मग सत्तावीस न लिहिता झिरो चार पासून सुरुवात करायची. या ठिकाणी उदाहरण म्हणून दिलेलं आहे. आता पुणे जिल्हा कोड पंचवीस आहे बघा, जिल्ह्याचा कोड पंचवीस आहे, म्हणजे राज्याचा जो असतो बघा सत्तावीस हा कोड लिहायचा नाही. परीक्षा केंद्र क्रमांक लिहिता लिहित असताना राज्याचा कोड लिहायचा नाही, जिल्ह्याचा कोड पासून सुरुवात करायची. म्हणजे हे जिल्हा कोड आहे बघा इथं या ठिकाणी पंचवीस आहे, या आपण जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर पुणे जिल्ह्याचा कोड पंचवीस, त्यातील हवेली ब्लॉक क्रमांक पाच, ग्राम वार्ड क्रमांक सत्तेचाळीस, स्कूल कोड झिरो एक असे मिळून पंचवीस झिरो पाच झिरो चार सातशे एक असा परीक्षा केंद्र क्रमांक होईल. एका परीक्षा केंद्रावर किमान एक व कमाल नऊशे नव्याण्णव परीक्षार्थी असतील. म्हणजे उदाहरणार्थ मग जर माझं मी म्हटलं तर माझ्या शाळेचा परीक्षा केंद्र क्रमांक काय असेल, म्हणजे मी सुरुवातीला सत्तावीस सोडून झिरो चार झिरो तीन झिरो चार झिरो झिरो एक असा माझा युडायस क्रमांक असेल. म्हणजे सुरुवातीचा सत्तावीस हा राज्याचा कोड त्या ठिकाणी लिहायचा नाही आणि जिल्ह्यापासून सुरुवात करायची.
आता परीक्षा परीक्षेचे माध्यम मराठी, हिंदी, इंग्रजी, गुजराती, उर्दू, कन्नड, तेलुगू, तामिळ, बंगाली या माध्यमातून परीक्षा आयोजित करण्यात येईल. उत्तरपत्रिकेतील माहिती उत्तर लिहिण्यासाठी फक्त काळ्या किंवा निळ्या शाईचाच पेनचा वापर करावा. पेन्सिल अथवा इतर रंगाची शाई असलेले पेन वापरू नये. उत्तरपत्रिका तपासणीचे नियोजन मुख्याध्यापकांनी करावे. उत्तरपत्रिका तपासण्यासाठी लाल शाईच बॉल पेनचाच वापर करावा. उत्तरपत्रिका तपासून एस एल एम ए मार्फत देण्यात येणाऱ्या एक्सेल शीटमध्ये ऑफलाईन नोंदणी तक्त्यानुसार असाक्षरांची माहिती, गुणांचा डाटा एंट्री करावी. याबाबत सविस्तर सूचना स्वतंत्रपणे देण्यात येतील. प्रश्नपत्रिका म्हणजे पासवर्ड प्रोटेक्ट शिक्षणातील योजना सॉफ्ट कॉपीच्या स्वरूपात ईमेल केली जाईल. त्यानुसार शाळापर्यंत गोपनीय पद्धतीने पोहोचवावी. युडायस प्लस क्रमांक प्राप्त शाळा ज्यांनी असाक्षरांची नोंदणी केलेली आहे अशी प्रत्येक शाळा ही परीक्षा केंद्र असेल. गट शिक्षणाधिकारी अथवा त्यांनी प्राधिकृत केलेला केंद्र प्रमुखांना केंद्र संचालक नियुक्त करणारे अधिकारी राहतील. तसेच संबंधित शाळेचे मुख्याध्यापक अथवा मुख्याध्यापकांनी निर्देश केलेले त्याच शाळेतील सेवाज्येष्ठ शिक्षक हे परीक्षा केंद्र संचालक असतील. मग आपल्या शाळेवर हे पेपर होणार आहेत, आपले मुख्याध्यापक ज्याला केंद्र संचालक बनवतील ते केंद्र आपल्या शाळेतील शिक्षक बांधव हे केंद्र संचालक राहतील. परीक्षेसाठी संबंधित असाक्षर नोंद उल्हास मोबाईल ॲपवर केलेली असावी. बघा, जे आपण परीक्षेला बसवणार आहेत असाक्षर व्यक्ती, परीक्षेसाठी आपण संबंधित असाक्षर नोंद उल्हास मोबाईल ॲपवर करणे बंधनकारक नाही, म्हणजेच नोंदणीकृत असाक्षर परीक्षा देण्यास पात्र असेल. बघा, उल्हास मोबाईल ॲपवर आपण जर नोंदणी केलेली असेल तेच परीक्षेला पात्र राहतील. दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असाक्षरांची उल्हास मोबाईल ॲपवर ऑनलाईन नोंदणी जोडणी केल्यास त्यांना चाचणी देता येईल. म्हणजे त्यांना बघा, त्यांची नोंदणी जर उल्हास मोबाईल ॲप्सवर झाली असेल तर त्यांना चाचणी म्हणजे पेपर देता येईल. आता या ठिकाणी मुख्याध्यापक, प्रभारी मुख्याध्यापक, शाळा प्रमुख यांची भूमिका आणि जबाबदारी काय असणार त्या दिवशी जे एकवीस सप्टेंबरला पेपर होणार आहेत त्यांची जबाबदारी काय असणार. केंद्र संचालकाच्या परीक्षा कामकाजाबाबत घेण्यात आलेल्या बैठकीत म्हणजे एफ एल एन टी दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आयोजनाबाबत पूर्वसूचना, मार्गदर्शन यांचे काटेकोर पालन करणे, गट शिक्षणाधिकारी, U R C प्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे परीक्षा कामकाज करणे, परीक्षा केंद्रावर भौतिक सुविधा, बैठक व्यवस्था, पर्यवेक्षक, केंद्र संचालक नेमणूक इत्यादी कामकाजाचे पूर्वनियोजन करणे, परीक्षेच्या दिवशी गट शिक्षणाधिकारी यांना केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी यांच्या मार्फत परीक्षा केंद्रावर परीक्षा सुरळीत चालू असल्याबाबत अहवाल देणे, असाक्षर परीक्षेची यांची उपस्थिती व इतर आवश्यक माहिती संकलन व केंद्र संचालक अहवाल, आवश्यक सांख्यिकी माहिती गट शिक्षण गट शिक्षणाधिकारी, U R C प्रमुख यांना वेळेत सादर करणे, परीक्षा केंद्रावर काही गैरप्रकार झाल्यास तात्काळ गट शिक्षणाधिकारी, U R C प्रमुख यांना लेखी कळवणे. केंद्र संचालक किंवा मुख्याध्यापक यांच्यासाठी सूचना काय आलेली आहेत? आवश्यक संकेत प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देणे, यासाठी आवश्यक ती गोपनीयता राखणे, आवश्यक कर्मचारी लेखी आदेशानुसार नेमणूक करणे, पर्यवेक्षक कर्मचारी यांची बैठक घेऊन परीक्षेच्या कार्याबाबत माहिती देणे व इतिवृत्त ठेवणे, परीक्षेच्या कामामध्ये गोपनीयता भंग करणाऱ्या अथवा कामचुकारपणा करणाऱ्या, टाळाटाळ करणाऱ्या बेजबाबदार कर्मचाऱ्याविरुद्ध त्यांच्या सेवेशी संबंधित सेवा शर्त नियमानुसार प्रशासकीय कार्यवाही प्रस्तावित करण्यासंबंधित करण्याबद्दल संबंधित आस्थापना प्रमुखांना कळविणे, परीक्षेचे कामकाज करणाऱ्या कोणत्याही अधिकारी कर्मचाऱ्यांना दैनिक व प्रवास भत्ता तसेच मानधन देय राहणार नाही. परीक्षेसाठी येणाऱ्या परीक्षार्थींना ऑफलाईन नोंदणी फॉर्मनुसार चौदा अंकी बैठक क्रमांक द्यावा.
व योग्य अंतर ठेवून परीक्षेस बसवावा. केंद्र संचालकांनी पर्यवेक्षकाच्या मदतीने उत्तरपत्रिकेवर परीक्षा बैठक क्रमांक इंग्रजी अंकामध्येच नमूद करून उत्तरपत्रिका परीक्षार्थ्यांना द्यावा. परीक्षेमध्ये कोणताही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घ्यावी. परीक्षेच्या दिवशी नियुक्त कर्मचाऱ्यांना वेळेस उपस्थित राहण्याबाबत सूचना द्याव्यात. आता बघा, परीक्षेसाठी पुढील प्रमाणे कर्मचारी वर्ग नेमण्यात यावा. केंद्र संचालक नेमण्यात यावा. पर्यवेक्षक म्हणजे पन्नास परीक्षार्थी असेल, पन्नास असाक्षर व्यक्ती असेल त्यांना एक पर्यवेक्षक न्यावा. त्यापुढे त्या प्रमाणात पर्यवेक्षक नेमावेत. परीक्षक म्हणजे उत्तरपत्रिका तपासण्यासाठी एक नेमणूक करावी. लिपिक लिपिक करावा म्हणजे बघा केंद्र संचालक, पर्यवेक्षक, परीक्षक, लिपिक आणि शिपाई. तर दिव्य परीक्षेची माहिती देणारा परीक्षा केंद्रावर अनुचित प्रकार करणाऱ्या कारवाईबाबतचा फलक परीक्षेच्या एक दिवस आधी दर्शनी भागात लावणे. असाक्षर व्यक्तींना परीक्षा केंद्रावर पोहोचण्यासाठी स्वयंसेवकांना मार्गदर्शन करणे. बैठक व्यवस्था परीक्षार्थींनी बैठक व्यवस्था परीक्षा केंद्र असल्यास शाळेतच करायची आहे. शाळेच्या बाकी बाकांची संख्या कमी असल्यास जमिनीवरही परीक्षार्थी परीक्षेस बसवण्यात येतील. मात्र दिव्यांग परीक्षार्थींनी बसवण्यात अडचण येणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. परीक्षा केंद्रावर आवश्यक सुविधांची म्हणजे पिण्याची पाण्याची सोय, स्वच्छतागृह, वीज, फॅन इत्यादी पूर्वतयारी करून ठेवावी. तर पर्यवेक्षणासाठी सूचना पर्यवेक्षणासाठी सूचना काय? केंद्र संचालकांनी दिलेल्या सूचनानुसार परीक्षेच्या आदल्या दिवशी व परीक्षेच्या दिवशी कामकाज करणे. परीक्षार्थीच्या उत्तरपत्रिका परीक्षा क्रमांक इंग्रजी अंकामध्ये नमूद करूनच उत्तरपत्रिका परीक्षार्थ्यांना द्यावे. उत्तरपत्रिकेच्या प्रथम पृष्ठावर माहिती भरण्यास परीक्षार्थींना असाक्षरांना मदत करणे. प्रश्नपत्रिकेत इंग्रजीत असलेले अंक समजण्यास गरजेनुसार असाक्षरांना मदत करणे. परीक्षा सुरू होण्यापूर्वी म्हणजे उल्हास मोबाईल ॲप्सवर नोंदणीकृत असाक्षरांची ऑफलाईन नोंदणी फॉर्म भरून त्यावर शक्य असल्यास फोटो चिकटवणे. सदरची कार्यवाही परीक्षेच्या अगोदर तीन ते चार दिवसापासून सुरू करता येईल. परीक्षा सुरू होण्यापूर्वी नोंदणी फॉर्म भरणे अनिवार्य आहे. या ठिकाणी बघा खर्चाचा तपशील दिलेला आहे. पंचवीस रुपये प्रति प्रति असाक्षर व्यक्ती मागे आता पंचवीस रुपये आलेले आहेत. मागे सतरा रुपये यायचे, आता पंचवीस रुपये येत आहेत. म्हणजे बघा प्रश्नपत्रिका छपाईसाठी अकरा रुपये, असाक्षर नोंदणी जो करेल त्याला एक रुपये, उत्तरपत्रिका तपासणीसाठी एक रुपये, परीक्षा आयोजन अहवाल व इतरसाठी दोन रुपये. आता प्रश्नपत्रिका जिल्हास्तरावर प्राप्त करून घेऊन गोपनीयता तालुका युआरसी न्याय वितरित वितरित करणे, तालुक्यांना युआरसी ने परीक्षा केंद्र न्याय वितरित करणे. तर बघा परीक्षा परीक्षा आयोजन नियंत्रण व इतर खर्च जिल्हा स्तर, तालुका स्तर, केंद्र स्तर. तर या ठिकाणी तीन रुपये दिलेले आहेत. तीन रुपयाची विभागणी कशी करायची? एक रुपया जिल्ह्यासाठी खर्च करावेत, एक रुपया तालुका स्तरासाठी खर्च करावेत, एक रुपया केंद्रासाठी खर्च करावे. नोंद तक्ता एक्सेल शीट डाटा भरणे याला दोन रुपये बघा.
असं या प्रकारचं या ठिकाणी खर्च दिलेला आहे पंचवीस रुपये प्रमाणे. वरील प्रमाणे खर्च करण्यास क्षेत्रीय अधिकारी यांनी मार्गदर्शन करणे. तथापि देय खर्चापेक्षा उद्दिष्ट नोंदणी संख्येच्या प्रमाणात जास्त खर्च झाला, म्हणजे पंचवीस रुपयापेक्षा जास्त खर्च आला तर जादा खर्च अनुज्ञेय राहणार नाही. सदर परीक्षेसाठी निधी व संचालना स्तरावर उपलब्ध झाल्यास यथावकाश शिक्षणाधिकारी यांना वर्ग करण्यात येईल. तर परीक्षा संपल्यानंतर करायचे कामकाज बघा. परीक्षा संपल्यानंतर मुख्याध्यापकांनी म्हणजे गट शिक्षणाधिकारी, U R C प्रमुखांना केंद्र प्रमुखांना तीन प्रती सर्व प्रपत्र हार्ड कॉपी स्वाक्षरीसह परीक्षेच्या दिवशी सादर आपल्याला करायचे आहेत. मुख्याध्यापकांनी उत्तरपत्रिका व इतर अभिलेखे शाळा स्तरावर जतन करून ठेवावेत. परीक्षा नियोजन व आयोजन खर्चाचा तपशील म्हणजे व्हाउचर फाय पावत्या फाईल शाळा स्तरावर ठेवाव्यात. उत्तरपत्रिका दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत तपासून घ्यावेत, म्हणजे त्याच दिवशी आपल्याला संध्याकाळपर्यंत या पेपर तपासून घ्यायचे आहेत. व गुण नोंद देण्यात आलेल्या एक्सेल शीट मधून अचूक माहिती दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरावी. एक्सेल शीट मध्ये आपल्याला ती माहिती भरावी लागेल. ही ही जी आता बघा, हे जे जे विविध प्रकारचे फॉर्म आहेत, म्हणजे केंद्र संचालकाचा अहवाल प्रपत्र प्रपत्र एक, हे तीन प्रती आपल्याला ऑफिसला द्यायचे, म्हणजे चार प्रती काढून ठेवा, एक प्रत आपल्याकडे ठेवा, तीन प्रती ऑफिसला द्या. केंद्र संचालक अहवाल प्रपत्र एक. नंतर दुसरं बघा या ठिकाणी परीक्षा केंद्र खर्च अहवाल प्रपत्र दोन, हे देखील तीन प्रती आपल्याला ऑफिसला द्यायचे, एक प्रत काढून ठेवा, म्हणजे एकूण चार प्रती घ्या. तीन प्रत ऑफिसला द्या, एक प्रत आपल्याकडे ठेवा. परीक्षा केंद्र खर्च अहवाल म्हणजे आर टू.
आर थ्री कर्मचारी उपस्थिती पत्रक म्हणजेच प्रपत्र तीन हा एकच भरून आपल्या शाळेत ठेवा.
परीक्षार्थी स्वाक्षरी पट, परीक्षार्थी स्वाक्षरी पट आहे, हे तीन प्रती ऑफिसला द्यायचं आपल्याला, म्हणजे आर फोर आर फोर हे देखील आपल्याला चार प्रती याच्या काढून ठेवा, तीन प्रती ऑफिसला द्या, एक प्रत आपल्याकडे ठेवा. एक प्रत काढून ठेवा, याची एक प्रत आपल्याला मिळा मिळतेच, हे भरून ठेवा फक्त. नंतर बघा केंद्र संचालक नियुक्ती पत्र एक एक फॉर्म भरून ठेवा आपल्या दप्तरी. नियुक्तीपत्र, आता नियुक्तीपत्र याचे चार झेरॉक्स काढून ठेवा, एक पर्यवेक्षक, एक परीक्षक, लिपिक आणि परिचय, हे आपल्या शाळेत ठेवायचे आहेत भरून. याची एक झेरॉक्स काढून ठेवा दर्शनी भागावर लावायला. फॉर्म बघा, हा नोंदणी फॉर्म एकच एक झेरॉक्स घ्या आणि एक झेरॉक्स वर याची माहिती भरून ठेवा. नंतर बघा ही एक्सेल शीट आपल्याला भरून द्यायची. एक्सेल शीट कशी भरतात याचा स्वतंत्र व्हिडिओ मी पुढच्या वेळेस काढणार आहे. आता बघा परीक्षा संपल्यानंतर आपल्याला कोणकोणते कागदपत्र जमा करायचे आहेत आणि शाळा स्तरावर आता हे हे जे आहेत हे सर्व शाळा स्तरावर आपल्याला जतन करून ठेवायचे आहेत. कोणकोणते, तर परीक्षार्थी यांच्या परीक्षेसाठी भरलेले नोंदणी फॉर्म, गट शिक्षणाधिकारी U R C प्रमुख यांना सादर केलेला अहवाल किंवा प्रपत्राचा प्रती ओसी आपल्याला शाळेत ठेवा. उपस्थिती परीक्षांचा प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका तपासून ठेवा.
वीज स्वाक्षरीपट व नियुक्तीपत्रे म्हणजे ओसी आपल्याकडे ठेवा. परीक्षापूर्वी नियोजन बैठक इतिवृत्त परीक्षार्थीची सर्व माहिती, गुणदान नोंद, एक्सेल प्रमाण, एक्सेल शीटची सॉफ्ट कॉपी आपल्याकडे ठेवा. केंद्र खर्च अहवाल व खर्चाच्या पावत्या, व्हाउचर उपयुक्त प्रमाणपत्र आपल्या शाळेत ठेवा. केंद्र संचालकाचा अहवाल आपल्या शाळेत दप्तरी ठेवा. परीक्षा केंद्रात भेट देणाऱ्या अधिकाऱ्याची भेट अहवाल एक प्रत आपल्या शाळेत ठेवा. आता परीक्षा संपल्यानंतर आपल्याला ऑफिसला कोणकोणती कागदपत्र तीन प्रती द्यायचे ते या ठिकाणी दिलेले बघा. केंद्र संचालक अहवाल तीन प्रती म्हणजे आर वन, केंद्र खर्चाचा अहवाल तीन प्रती म्हणजे आर टू, परीक्षार्थी स्वाक्षरीपट तीन प्रती म्हणजे आर फोर, परीक्षार्थी सर्व माहिती गुणदान तक्ता असलेली प्रमाणित एक्सेल शीटची सॉफ्ट कॉपी. मग आपल्याला जी एक्सेल शीट पाठवणार आहे ते एक्सेल शीटची माहिती त्यांना द्यायची आहे सॉफ्ट कॉपी मध्ये. परीक्षा केंद्रात भेट दिलेल्या अधिकाऱ्याची भेट अहवाल तीन प्रती म्हणजे बघा झेड थ्री असं जे फॉर्म असणार आहे ते आपल्याला द्यायचं आहे. म्हणजे याच्या जर आपण चार प्रती काढल्या तर तीन प्रती ऑफिसला द्या आणि एक प्रत आपल्याकडे ठेवा. आणि ही जी माहिती बघा, ही माहिती आपल्याला त्याच दिवशी द्यायची आहे. म्हणजे परीक्षेला बसलेली किती, परीक्षा केंद्र संख्या, तालुके आणि हा परीक्षा केंद्र भेटीचा अहवाल पण आहेत. हे सर्व PDF मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.